केस धुवायचे म्हटलं ना की एवढं माझ्या जीवावर येतं की विचारायलाच नको. तर मी आठवड्यातून फक्त दोनदाच केस धुते, एक गुरुवार आणि एक रविवार. तर ना मी हेअर ऑइल इथं मागवणारच आहे. माझं एक शॅम्पू आणि हेअर ऑइल आणि दुसरी एक ताई आहे तिचं शॅम्पू आणि हेअर ऑइल, तर असं मिळून मागवणार आहे. सोना हेअर ऑइल आहे ना तिच्याकडून. माझे कांदे बटाटे संपले होते, तर मला कांदे बटाटे घ्यायचे होते. तर मी गाडीची वाट बघत होते, पण गाडी काही आलीच नाही. तर मग तोपर्यंत बाळाला वाफारा तर देऊन घेऊया. तर इथं मी सगळं उकळून घेतलं पाण्यामध्ये. ते सगळं बरंच दिवस झालं तसंच पडून होतं ना, तर गरम पाण्यामध्ये गरम व्यवस्थित धुवून घेतलं ते आणि त्याच्यानंतर मग त्याला वाफारा द्यायला घेतला. पण तो काय वाफारा घ्यायला तयार नव्हता. तसाच कसंच तरी थोडाफार दिला आणि थोडाफारच घेतला त्यानं पाणी, बाकीचं शिल्लक तसंच राहिलं होतं. तर इथं त्याला मग थोडं म्हटलं उन्हाला घेऊन जाऊया, कारण सर्दी भरपूर झाली त्याला आणि थंडी पण भरपूर वाढली ना, मग सर्दी तर आता होणारच. पाणीवाला तर कधी आज येतो तर कधी 2 दिवसांनी येतो, असं त्याचं चाललंय. तर पाणी तर आणायला गेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर इथं जेवणामध्ये जास्त काही बनवलं तर मटकी वाटाण्याचं कालवण होतं आणि शेंगदाण्याचा महादेव होता. दिव्यांशला पाठीमागे आम्ही स्केटिंग शूज मागवले होते, पण ते काय झालं, ते तीन चारचे चार व्हीलचे होते आणि ते एकदम सरळ त्याला नाही जमलं ते. तर शिकताना तर असेच पाहिजे चार व्हीलचे, पण काय झालं, याच्यामध्ये शूज घालायचे. तर परत आम्ही ते रिटर्न केले आणि आता परत दुसरे मागवले. तर कसे येत आहेत काय माहिती. बऱ्याच दिवसानंतर मला इडलीसाठी रेशनिंगचे तांदूळ मिळाले. तर इथं मी तांदूळ वगैरे धुवून ठेवले, डाळ वगैरे तर भिजत ठेवली आणि संध्याकाळी मला जेवण करायचं होतं. तर ज्वारीची भाकरी ना दिव्यांश तर काही खातच नाही, पण त्याला सवय लावायचीच काही नाही झालं तरी, कारण मुलांना काय होतं, आपण खाऊ तेच खाल्लं तर बरं, नाही तर ते आपल्याला परत त्याच्यासाठी सेपरेट करून द्या, असं काय झालं नाही पाहिजे. तर ना मुलांना तीच सवय लागून जाते. तर संध्याकाळी जेवणामध्ये मसाले भात केला होता आणि फ्लॉवर वाटाणा ते मिक्स सगळी भाजी केली होती बटाट्याची. तर बाय, भेटत नेक्स्ट व्लॉगमध्ये.